पुणे लोहमार्ग पोलिसांनी मुंबई विजापूर पॅसेंजर गाडीच्या महिलांच्या डब्यात दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या टोळीला ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दरोडा टाकण्याकरिता वापरण्यात आलेली हत्यारे, त्यामध्ये दोन चाकू, ब्लेड व दोन मिरची पावडर जप्त करण्यात आली. या प्रकरणी सात जण ताब्यात घेण्यात आलेले आहेत. शंकर जगले, यशवंत वाघमारे, अशोक आडवाणी, समाधान वनवे, श्रीनिवास सिंगल व दोन अल्पवयीन असे सात जणांना अटक करण्यात आली.
इन्फॉर्मेशन आम्हाला होती की मुंबई विजापूर जी पॅसेंजर गाडी आहे त्याच्यामध्ये महिलांचा डबा आहे, तो टार्गेट करून एकूण अकरा बारा आरोपी दरोडा घालण्याच्या तयारीत आहे अशी गोपनीय बातमी आम्हाला मिळाल्यानंतर त्या बातमीची शा आम्ही शहानिशा करून पोलीस इथे एल सी बी कार्यालयामध्ये आमचे एल सी बीचे ए पी I Jagtap आणि इतर आमचा एल सी बीचा स्टाफ सर्व बोलवून सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर त्या आम्ही तीन पथक त्यावेळी केले आणि बातमीची वर्कआउट करण्याकरता आम्ही इथून रवाना झालो. त्यानंतर बातमीप्रमाणे तळेगाव येथे आमचे तीन पथक गेले असताना मग त्यांना ते बातमीची जे गुन्हेगार आहेत प्र प्रिपरेशन ऑफ डेकॉयटीसाठी आलेले त्यांच्यामधले त्यांनी बोलणं संवाद ऐकलं आणि त्याची एक शंभर टक्के खात्री केल्यानंतर त्या मग आम्ही जे ठरल्याप्रमाणे इशारे करून त्या आरोपींना दरोडा घालत असतानाच त्यांना तयारीमध्येच पकडले आणि त्यामध्ये पाच आरोपी आम्ही जागीच पकडलेले आहेत. त्यांच्याकडे चाकू आणि चटणीची पुडी आणि ब्लेड असे घातक हत्यारं जे ते गुन्हे करत करून पळून जात असताना मारण्याकरता वापरतात किंवा गुन्हा करताना जबर जबरदस्त जबरीने ते दुख दुखापत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर असे हत्यारं त्यांच्याकडे मिळून आले, मग त्यांना जागीच आम्ही पकडले आहेत आणि त्याच्यानंतर काही तिथून पळून गेलेले आहेत त्यांचे पण नावं निष्पन्न केले आहेत. आम्ही त्यांना पोलीस कस्टडी प मॅजिस्ट्रेट माननीय मॅजिस्ट्रेट साहेबांसमोर हजर करून त्यांची पोलीस कस्टडी घेऊन त्यांचा गुन्ह्याचा तपास पुढे चालू केलेला आहे. आणि इतर गुन्ह्यामध्ये काय त्यांचा सहभाग आहे का याबाबतही आम्ही त्यांची पोलीस कस्टडी आता अठरापर्यंत आम्ही घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचा काही सहभाग आहे का, इतर गुन्हे काय त्यांनी केलेले आहेत का याबाबतचा सखोल तपास आम्ही करणार आहोत.